News Maharashtra K9, आवाज जनतेचा. मंगल कार्यालयाच्या दारात हॉर्न वाजवण्यावरून झालेल्या वादात 5 ते 6 जणांनी तरुणावर गन रोखून तुला येथे संपवून टाकतो अशी धमकी देऊन चॉपरने हल्ला करण्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत अजय बाटुंगे यांनी विश्रांतवाडी पोलिसांकडे फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी 5 ते 6 जणांवर गुन्हा दाखल केलाय. ही घटना टिंगरेनगरमधील लेन नंबर 2चे समोर गुरुवारी रात्री 11:15 वाजता घडलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांच्या नातेवाईकांच्या मुलीच्या लग्नाचा मेहंदीचा कार्यक्रम टिंगरेनगरमधील तिरुपती मंगल कार्यालयात होता. तो कार्यक्रम संपल्यानंतर पाहुणे घरी जात असताना कार्यालयाच्या गेटवर हॉर्न वाजवण्याच्या कारणावरून फिर्यादीचे नातेवाईक आणि सिया चारचाकी कारचा चालक यांच्यामध्ये किरकोळ भांडणे झाले. त्यानंतर फिर्यादी हे घरी जात असताना 5 ते 6 जणांनी फिर्यादीचा पाठलाग केला. फिर्यादी यांना शिवीगाळ करून हाताने मारहाण केली. त्यातील एकाने हातातील गन फिर्यादींवर रोखून तुला माहीत आहे काय आम्ही कोण आहोत असे बोलून फिर्यादी यांना शिवी देऊन तुला येथे संपवून टाकतो अशी धमकी दिली. दुसऱ्याने त्याच्या हातातील चॉपरने फिर्यादी यांच्यावर वार करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा फिर्यादी यांनी त्याच्या हाताला जोरात झटका दिल्याने हातातील चॉपर निसटून दुसरीकडे पडला. फिर्यादीने पळून जाऊन स्वतःचा जीव वाचवला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अन्सार शेख तपास करतायत. प्रतिनिधी करण ताटे, पुणे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.